नमस्कार, मी मृणाल MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा गणपती 11 दिवसांचा असल्या कारणामुळे आपण ऐकत आहोत 11 दिवस 11 कथा. गोष्टीचे नाव आहे चंद्राचा अहंकार. एकदा गणेशाने भरपूर मोदक खाल्ले आणि त्यांच्या गोलसर रूपाकडे पाहून चंद्राने थट्टा केली. अरे गणेशा, तू किती लठ्ठ आणि गोल, चालायलाही त्रास होत असणार. गणेश हसले, पण थोडं नाराज झाले. ते म्हणाले, चंद्रा, प्रत्येकाचा आकार हा वेगळा असतो. इतरांची थट्टा करणे योग्य नाही. तू अहंकाराने बोललास. आजपासून कोणीही तुला पाहणार नाही. चंद्र अंधारात लपून गेला. देव आणि लोक घाबरले. रात्री उजेड न राहिल्याने सर्वत्र अंधार पसरला. देवांनी गणेशाकडे प्रार्थना केली, हे गणेशा, कृपा करा. चंद्राशिवाय रात्र अंधाराने भरते. गणेश हसले. ते म्हणाले, शाप कायम नाही, पण चंद्राने अहंकार टाकावा. त्याला क्षमा करतो. फक्त चतुर्थीच्या दिवशी तो लपून राहील. तेव्हापासून गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहू नये असा प्रघात आहे. शिकवण: अहंकाराने मोठेपण नाही मिळत. नम्रतेने आणि आदरानेच खरे सौंदर्य उजळते. धन्यवाद.